Parbhani रेल्वे स्टेशनवर वंदे भारत एक्स्प्रेसचे परभणीकरांच्या वतीने जंगी स्वागत. Parbhani रेल्वे स्टेशनवर आज मंगळवार सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी सव्वा बारा वाजेच्या सुमारास नांदेड मुंबई वंदे भारत एक्स्प्रेसचा शुभारंभ कार्यक्रम उत्साहात पार पडला. या सोहळ्याला परभणीकर नागरिकांसह भारतीय जनता पक्षाचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी वंदे भारत एक्सप्रेस ही परभणी जिल्ह्यासाठी एक मोठी सुविधा ठरेल अशी भावना व्यक्त केली. आधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज असलेली ही गाडी प्रवाशांना वेगवान, सुरक्षित आणि आरामदायी प्रवासाचा अनुभव देणार आहे. सोहळ्यावेळी परभणीकरांनी घोषणाबाजी करून जल्लोष साजरा केला.
आज देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज विशेष प्रयत्नातून पूर्ण भारतामध्ये वंदे भारत एक्सप्रेस सुरू केलेली आहे. रस्त्यासोबतच रेल्वेचं जाळं विस्तीर्ण व्हावं आणि त्या जाळ्याला वेग यावा म्हणून वंदे भारत ही पूर्ण भारतामध्ये चालू आहे. आज पूर्ण जालन्यापासून मुंबईपर्यंतचा जो प्रवास होता तो वंदे भारतचा होता, पण सातत्याने मराठवाड्याच्या लोकांनी मागणी केली. आदरणीय पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या पाठपुराव्यानंतर आणि माननीय नामदार अशोक चव्हाण यांच्या पाठपुराव्यानंतर ही गाडी नांदेडपासून सुरू करण्यात यावी. आज त्या मागणीला यश आलेलं आहे आणि <clears throat> ही आता गाडी नांदेड ते मुंबई असा प्रवास करेल आणि येत येणाऱ्या काळामध्ये परभणीच्या जनतेला, जालन्याच्या जनतेला, नांदेडच्या जनतेला लवकरात लवकर या प्रवासाचा लाभ घेता येईल. त्याच्यामुळं मी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर आणि अशोक चव्हाण साहेब यांचं आज अभिनंदन करतो की त्यांनी ही संधी परभणीकरांना उपलब्ध करून दिली. धन्यवाद.